नमस्कार, स्वागत आहे आपलं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण अतिशय पौष्टिक अशी मसूर डाळ घातलेली मेथीची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर मूग डाळ घातलेली आणि खारी Methi पाहिली असेल. आज आपण मसूर डाळ घालून अतिशय चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मेथीची पेंडी निवडून घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजी निवडून घ्यायची आहे. आता आपण भाजीला स्वच्छ धुवून घेऊयात. भाजीला 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, 5-6 पाण्याने इथे मी भाजीला धुवून घेतलेला आहे आणि साधारण 2-3 चमचे मसूर डाळ मी धुवून घेतलेली आहे. भाजीसाठी वापरायची आहे आपल्याला. सगळ्यात आधी कढईमध्ये आपण मिरच्या भाजून घेऊयात. तुम्हाला प्रश्न पडला असेल ही प्रत्येक व्हिडिओमध्ये एवढ्या मिरच्या कसे काय टाकते, पण आमच्या घरात सगळे झणझणीत खातात, त्यामुळे मी मिरच्या जास्त टाकते. तेल आणि लसूण पण मी यात टाकून परतून घेणार आहे. हे बघा, मिरच्या परतल्या आहेत आणि याची आता बारीक मिक्सरला मी पेस्ट करून घेत आहे. आणि कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. 3-4 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर जे मिरचीचं वाटण होतं ते यात टाकूया आणि एखाद मिनिट परतून घेऊया. जास्त परतायचं नाही, कारण आपण मिरचीला आधीच भाजून घेतलेलं आहे. अर्धा ते 1 मिनिट जास्तीत जास्त परतून घ्यायचं. 1 मिनिट झालेला आहे. आता मी यामध्ये मेथीची भाजी टाकून घेत आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. हे बघा, आता मी यामध्ये मसूर डाळ टाकत आहे. याला मिक्स करून घेऊयात. डाळ आणि भाजी इथे व्यवस्थित मिक्स झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. 3 चमचे मी इथे कूट टाकलेला आहे. कूट हे ओबडधोबड घ्या, बारीक घेऊ नका. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपण आता याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. डाळ शिजेल इतपतच पाणी टाकायचं. अर्धा वाटीला पण कमी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि आता झाकण ठेवून आपण याला 5-6 मिनिटे भाजी शिजवून घेऊयात. मध्ये मध्ये भाजीला चेक करत राहा, भाजी तळाला लागली नाही ना याची खात्री करून घ्या. हे बघा, झाकण उघडलेलं आहे मी आणि तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. डाळ पण शिजलेली आहे आणि आपली भाजी इथे बनून तयार झालेली आहे. जास्त कोरडी भाजी करू नका, असं थोडंसं ओलसरपणा त्यात राहू द्या, म्हणजे भाजी चवीला एकदम भारी लागते. हे बघा, मी आता एका डिशमध्ये काढून दाखवत आहे. किती छान अशी आपली मेथीची भाजी इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेथीच्या भाजीच्या 2 रेसिपी ऑलरेडी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.